नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पी एम विश्वकर्मा योजनेबद्दल माहिती. आपल्याला माहीतच आहे मित्रांनो की पी एम विश्वकर्मा योजना ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीद्वारे सुरू करण्यात आलेली सर्वात मोठी योजना आहे. या योजनेद्वारे येणाऱ्या पाच वर्षात तेरा हजार कोटीपेक्षा जास्त फंडिंग केले जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काही मुद्दे क्लिअर करणार आहोत. तर ते मुद्दे कोणकोणते आहेत? तर पहिला मुद्दा असा आहे की या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो. दुसरा मुद्दा, फॉर्म कुठून भरायचा. तिसरा मुद्दा, कागदपत्रे कोणकोणती लागतील. चौथा मुद्दा, तीन लाख लोन कधी मिळणार आहे. पाचवा मुद्दा, पंधरा हजार कधी मिळणार आहेत. आणि सहावा मुद्दा, ट्रेनिंग कोठे होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मुद्दा नंबर एक बघूया, या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ सुतार, बोट बनवणारे, आर्मर, लोहार, हॅमर आणि टूलकिट मेकर, दगड फोडणारे, लॉकस्मिथ, शिल्पकार, दगड फोडणारे, अवजारे बनवणारे, सोनार, सुवर्णकार, कुंभार, मोची, पादत्राणे बनवणारे, न्हावी, मच्छीमार, धोबी, शिंपी, बडीगर, बग्गा, विधान, भारद्वाज, पानसाळ खेळणी बनवणारी, माळी, गावंडी, कुलूप बनवणारे, विणकर कामगार असे अठरा प्रकारच्या कारागिरांना सरकारकडून डायरेक्टली पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मुद्दा नंबर दोन बघूया, फॉर्म कुठून भरायचा. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकणार नाही आहात. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी सेंटरला जावे लागणार आहे. तिथून तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. मुद्दा नंबर तीन, कागदपत्रे कोणकोणती लागतील. तर सर्वप्रथम पहिलं आधार कार्ड लागेल, राशन कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल, पॅन कार्ड, आदिवास प्रमाणपत्र आणि एक पत्त्याचा पुरावा लागेल, मोबाईल नंबर लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल आणि पासपोर्ट साईज फोटो लागेल. इत्यादी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहेत. ते तुम्हाला सी एस सी सेंटरवर मागवतील. मुद्दा नंबर चार बघूया, तीन लाख लोन कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, सी एस सी सेंटरवर फॉर्म भरतावेळी तुम्हाला विचारले जाईल की तुम्हाला आत्ता लोन पाहिजे की नंतर पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तिथे एक ऑप्शन येईल मे बी लेटर नावाचा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला आत्ता पाहिजे असेल तर तुम्ही आत्ता घेऊ शकता. आत्ता जर पाहिजे असल्यास तुम्हाला फॉर्म मंजूर झाल्यानंतर लोन मिळणार आहे. सुरुवातीला तुम्हाला एक लाख रुपये लोन मिळणार आहे मित्रांनो, आणि एक लाख रुपये लोन क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला दोन लाख रुपयाचे लोन दिले जाते आणि हे दोन्ही लोन क्लिअर झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला तीन लाखाचं लोन दिलं जाणार आहे. तर मुद्दा नंबर पाच बघूया मित्रांनो, पंधरा हजार कधी भे मिळतील? फॉर्म भरल्यानंतर C S C V L E तुम्हाला एक सर्टिफिकेट देतील मित्रांनो. त्यानंतर तुमचं ट्रेनिंग होईल आणि तुम्हाला पंधरा हजार रुपये टूलकिटसाठी, अवजारे खरेदीसाठी दिले जातील. तसेच तुम्हाला ट्रेनिंग दरम्यान पर डे पाचशे रुपये दिले जातील. जेवढ्या दिवसाचं तुमचं ट्रेनिंग होईल प्रत्येक दिवसाला पाचशे रुपये प्रमाणे तुम्हाला दिले जातील. आता मुद्दा नंबर सहा हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, की ट्रेनिंग कुठे होणार आहे. हे ट्रेनिंग तुमच्या जिल्हा स्तरावर केले जाणार आहे आणि ह्या ट्रेनिंगसाठी तुमच्या जिल्ह्यावर एक कंपनी नेमून देतील, त्याद्वारे तुमचं ते ट्रेनिंग करतील. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण बघितली, आपण सहा मुद्दे व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.